Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Jat panchayat समिती येथील ग्रामसेवक राजेंद्र माळी व सौ.केदारी मॅडम यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. जत पंचायत समितीमधील ग्रामसेवक माननीय राजेंद्र माळी व सौ.केदारी मॅडम यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. जत पंचायत समितीच्या वतीने हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी पंचायत समितीमधील अधीक्षक माननीय धनंजय जाधव, कर्मचारी संघटनेचे जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय RD Kamble, Jat येथील लिपिकवर्गीय संघटनेचे अध्यक्ष संतोष गरुड, विस्ताराधिकारी श्री खराबे साहेब यांच्यासह श्री कांबळे साहेब, श्री मकानदार साहेब यांच्यासह ग्रामसेवक जाधव साहेब यांच्यासह श्री रमेश भजंत्री आदी यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.